Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस डे 22, म्हणजे आजचा दिवस आहे आपला 22वा. तर त्यामध्ये अगदी तुमच्या डोळ्यात देखत हे प्रकरणाचं नाव आहे. त्यामध्ये प्रकरणामध्ये खूप एक एक शब्द इतके इम्पॉर्टंट दिले आहे की आपल्या आयुष्यामध्ये जर ते इम्प्लिमेंट केलं तर आपलं जे काही मॅनिफेस्टेशन असणार, म्हणजे ज्या काही आपल्या इच्छा असणार, ज्या आपण कशा पद्धतीने अट्रॅक्ट करू शकतो, कितीही मोठ्यातील मोठी इच्छा असेल तरी, अशक्य असेल तरीही आपण शक्य करू शकतो. तर ते कशा पद्धतीने हे या प्रकरणामध्ये दिलेलं आहे. म्हणून लास्टपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि प्रत्येक एक एक शब्द जर आपण ऐकला तर ते एक एक शब्दांमुळे आपली लाईफसुद्धा चेंज होत असते. ज्या पद्धतीने आपण विचार करतो, त्या भावना क्रिएट करतो, अगदी त्याच पद्धतीने आपलं रिप्रोग्रामिंग होतं आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या मॅनिफेस्ट होणं चालू होऊन जात असतं. म्हणून आपल्याला प्रत्येक शब्द हे काळजीपूर्वकरित्या ऐकायचं आहे. या जे प्रकरण आहे ते एक एक शब्द इतकं महत्त्वाचं आहे की महत्त्वाचे पॉईंट्स जे मी सांगते ते यामध्ये शब्दच इतके टोकाचे आणि इतके महत्त्वाचे की हृदयाला भिडणारे आहेत. म्हणून यामधून मी कुठलंही काहीही थांबवून ठेवलेलं नाही आहे, म्हणजे त्यामधून वगळलेलं नाही आहे. तर त्यामध्ये जे काही महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून टास्क करताना ते इझी जाईल आणि आयुष्य आपल्याला चेंज करायचं आहे. व्हिडिओ किती लांब होत आहे याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे, तर कारण आपल्याला आपली लाईफ 360 डिग्री चेंज करायची आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे. म्हणून आपण व्हिडिओला किती लांब आहे म्हणून ते न करता आपल्याला व्हिडिओमधील शब्द किती महत्त्वाचे आहे आणि लेखिकेने कशा पद्धतीने सांगितलं आहे. लेखिका म्हणजे हे मॅजिक बुकमधील रॉन्डा बर्न यांनी खूप महत्त्वाचं असं मॅनिफेस्टेशनसाठी गोष्टी सांगितल्या आहेत, तर त्या मी आता सांगणार आहे. Then आपण टास्ककडे वळूया. तर अगदी तुमच्या डोळ्यांदेखत हे प्रकरणाचं नाव आहे. वैज्ञानिकता, विज्ञान हे सारं लक्षात घेतल्यावरही या जगाबद्दल जो विचार करेल त्याला विस्मयकारक, आभार, अगम्य, विलक्षण, जादू भरलेला आणि खरंच काही आहे असं वाटलं. थॉमस कार्लाईल 1795 ते 1881मध्ये त्यांनी हे थॉट जे आहे ते हे केलं. लेखक आणि इतिहासकार आहेत ते. तर इथे लेखिकेने लिहिलं आहे, 7 वर्षांपूर्वी जेव्हा मला कृतज्ञतेच्या रहस्यमयी आणि जादुई शक्तीचा शोध लागला तेव्हा मी माझ्या सगळ्या तीव्र इच्छांची एक यादीच बनवली. जसं की आपल्या चॅनलवरती 108 डिझायर लिहा असं म्हणून आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या मॅनिफेस्ट करायच्या आहेत आपल्याला आयुष्यामध्ये, अगदी छोट्यापासून तर अगदी अशक्य वाटणाऱ्या इच्छासुद्धा त्या पेजवर लिहून काढायच्या आहेत. अशा 108 डिझायर आपल्याला लिहायला मागे सांगितलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ नाही बघितले असाल तर तुम्ही हा व्हिडिओ जाऊन तो चॅनलवर जो टाकलेला आहे तो बघा, म्हणजे इच्छा कशा लिहायचा हे देखील तिथे सांगितलं आहे. तसंच लेखिकेंनी प्रत्येक इच्छा त्यांनी 108च नाही लिहिल्या तर अशा कितीतरी इच्छा त्यांनी एका पेजवरती लिहून काढल्या. तर त्याच त्यांनी तीव्र इच्छांची एक यादी बनवली, लांब लचक त्यांची यादी झाली असं ते म्हणतात. त्यावेळी तरी माझ्या संपूर्ण इच्छा, माझ्या इच्छा पूर्ण होण्याचा संभाव्य मार्ग मला दिसत नव्हता. तरीही माझ्या ज्या काही सर्वोच्च 10 इच्छा होत्या त्या मी एका कागदावर लिहून काढल्या आणि तो कागद मी दररोज माझ्या जवळ ठेवायला लागले. त्यांनी भले कितीही इच्छा लिहिल्या तर त्यातून महत्त्वाच्या कोणत्या आहेत त्या त्यांनी 10 निवडून घेतल्या आणि तो कागद स्वतःजवळ ठेवू लागल्या. जसं की आपण गोल कार्ड ठेवत असतो की आपल्याला ह्याच जिथे ऊर्जा जाईल आपली ते मॅनिफेस्ट होत असतं, राईट? अगदी त्याच पद्धतीने त्यांना 10 इच्छा पूर्ण करायच्या होत्या म्हणून त्यांनी ते कागद आपल्या पॉकेटमध्ये ठेवणे चालू केलं. 10 इच्छा कागदावर लिहून काढल्या आणि तो कागद मी दररोज माझ्या जवळ ठेवायला लागले. जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा तेव्हा ती मी यादी बाहेर काढायचे, वाचायचे आणि त्याबद्दल, त्या प्रत्येक इच्छेबद्दल ती पूर्ण झाली आहे असं समजून जेवढी शक्य असेल तेवढी मी कृतज्ञता व्यक्त करायची असं रॉन्डा बर्न यांनी म्हटलं आहे. या यादीतील जी सगळ्यात पहिल्या क्रमांकाची इच्छा होती ती कशापेक्षाही आधी पूर्ण व्हायलाच पाहिजे, एनी how असं वाटायचं. म्हणून मी सतत मनातल्या मनात तिचा विचार करायची. जी इच्छा खूप महत्त्वाची होती त्या इच्छेचा मनातल्या मनात त्यांनी विचार करत असायची. इच्छा प्रत्यक्षात पूर्ण आली आहे असं समजून मी दिवसातून अनेक वेळा आभारी आहे असे शब्द उच्चारायचे. म्हणजे जी त्यांची इच्छा होती ती पूर्ण इझिली झाली आहे आणि त्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त करायचे. एका मागोमाग एक यादीतील माझी प्रत्येक तीव्र इच्छा जादूने अगदी माझ्या डोळ्यांसमोर मला दिसायला लागली. माझ्या इच्छा पूर्ण झाल्या की मी त्या माझ्या यादीतून जी इच्छा पूर्ण झाली ती खोडून टाकत होते त्यांनी, आणि ज्या नवीन इच्छा माझ्या मनात झाल्या त्यांनी नवीन यादी तयार करून ती नवीन इच्छा ॲड करत होते. असं करून त्यांनी ती इच्छेचं कागद आपल्या जेबमध्ये किंवा पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायचा आणि दिवसातून कित्येक वेळा ते जे महत्त्वाची इच्छा आहे ती इच्छा इच्छेचा विचार ते मनात करत राहायचे आणि ती पूर्ण झाली आहे असं ते म्हणून आभार व्यक्त करायचे. तर यामध्ये सांगितलं आहे, माझ्या इच्छांचा मूळ लांबलचक यादीतील माझी एक तीव्र इच्छा होती, ती म्हणजे मला ताहिती जवळील बोरा बोरा इथे जायचं होतं. माझ्या यादीतल्याप्रमाणे बोरा बोरामधील त्या नेमक्या ठिकाणी एक आठवडा सुंदर रीतीनं घालवल्यानं आणखी एक सुंदर गोष्ट घडली. ती घरी परतत असताना ताहितीच्या मुख्य भूमीकडे विमानाने चालले होते, तेव्हा वाटेत काही प्रवाशांना घेण्यासाठी आमचं विमान थांबलं. विमान आणि आधी रिकामं होतं, पण नंतर ताहितीमध्ये राहणाऱ्या मूळच्या रहिवाशामुळे ते भरून गेलं आणि अचानक वातावरणात बदल झाला. माझ्या आजूबाजूला हसण्याचे आवाज यायला लागले. हसण्यानं, आनंदानं वातावरण भरून गेलं. या सुंदर लोकांबरोबर माझा छोटासा विमान प्रवास करताना मला खूप आनंद झाला, असं लेखिका म्हणतात. त्यांना ताहितीजवळ बोरा बोरा इथे जायचं होतं, त्यांची इच्छा खूप होती आणि ते यादीप्रमाणे त्यांनी बोरा बोरामधील नेमक्या ठिकाणी एक आठवडा घालवला आणि विमान प्रवाशांना घेण्यासाठी एका जागी थांबलं, तर त्यामधील एक ते सांगत आहेत अनुभव. तर या सुंदर लोकांबरोबर माझा छोटासा विमान प्रवास करताना मला खूप आनंद झाला, मजा आली. हे लोक इतके आनंदी का होते हे ते अगदी स्फटिकाप्रमाणे स्पष्टपणे मला दिसत होतं, असं लेखिका सांगतात. कारण ते कृतज्ञ होते. आपण जिवंत आहोत म्हणून कृतज्ञ होते, ते विमानात बसले म्हणून कृतज्ञ होते, ते एकमेकांबद्दल कृतज्ञ होते, ते जिथे चालत होते त्यासाठी तही ते कृतज्ञ होते, ते प्रत्येक गोष्टीबाबत कृतज्ञ होते. त्यात विमानात थांबून त्यांच्याबरोबर संपूर्ण जगाचा प्रवास करावा असं मला वाटायला लागलं, कारण त्यांच्याबरोबर असणं हाच खूप मोठा आनंद, खूप आनंदाचा भाग होता. त्यांच्या सानिध्यात मला खूप चांगलं वाटलं होतं आणि एकदम मला जाणवलं की माझी अंतिम इच्छा पूर्ण झाली आहे. त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे. माझ्या इच्छांचा मूळ हे लांबलचक यादीत बोरा बोरा ही या माझी अंतिम इच्छा होती. त्यांची जी इच्छांची यादी केली तर हे बोरा बोरा ताहिती येथील जायचं त्यांचं स्वप्न जे होतं ती इच्छा त्यांची अंतिम इच्छा होती. म्हणूनच त्या विमानात मी असण्याचं कारण अगदी माझ्या डोळ्यांपुढे स्पष्ट होतं. कृतज्ञता हेच एकमेव कारण यामागे आहे. जितकं कृतज्ञता कराल तितक्या गोष्टी अट्रॅक्ट करत जात असतो. तुम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून मी ही गोष्ट सांगितली असं लेखिका सांगत आहेत. तुमच्या इच्छा कितीही मोठ्या वाटत असल्या तरी कृतज्ञतेमुळे त्या पूर्ण होऊ शकतात. बघा, ह्या कृतज्ञतेमध्ये किती असा फायदा दडलेला आहे की त्या पूर्ण होत असतात. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कृतज्ञतेमुळे आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात यापूर्वी कधी जाणवलं नसेल इतकं सुख, समाधान, आनंद तुम्हाला अनुभवायला मिळेल. ते खरोखरच अत्यंत मौल्यवान आहे.
कृतज्ञतेचा आणि आकर्षणाचा सिद्धांताचा वापर करायला लागल्यानंतर मला माझ्या मूळ यादीतील अंतिम इच्छा पूर्ण व्हायला मला 4 वर्षाचा कालावधी लागला. जेव्हा आपण पूर्ण यादी तयार करतो इच्छांची, तर त्यांचीसुद्धा इच्छा पूर्ण व्हायला 4 वर्षाचा काळ लागला. म्हणून आपल्याला हेही करायचं नाही आहे की त्यांना 4 वर्ष लागलं, मला जर 5 वर्ष लागले तर मी कशाला लिहू इथे, तसं करायचं नाही आहे. कितीही वर्ष लागू द्या, पण ती इच्छा पूर्ण होत आहे ना, अशक्य होती पण शक्य झाली ना, तर कृतज्ञता ही करायलाच पाहिजे. त्यांना 4 वर्षाचा कालावधी लागला. माझ्या सर्व इच्छा फार मोठ्या प्रमाणावर पूर्ण होण्यासाठी एवढा काळ जावा लागला. म्हणजे त्यांच्या इच्छा इतक्या मोठ्या होत्या की ते काळ जाण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी तो काळ लागला. तर याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी माहिती दिली. तर जेव्हा माझ्या इच्छांची यादी बनवली तेव्हा माझ्या कंपनीला 20 दशलक्ष डॉलरचे कर्ज होते. बापरे, किती म्हणजे कर्ज होते त्यांना, तर त्यातूनही त्या कशा निघाल्या हे बघा. माझ्या इच्छांची यादी बनवली तेव्हा माझ्या कंपनीला 20 दशलक्ष डॉलर्सचे कर्ज होते. 2 महिन्यात ती मला बंद करावी लागली असती. माझं घर, माझ्या मालकीची प्रत्येक गोष्ट गमवावी लागली असती. माझं वैयक्तिक क्रेडिट कार्डवरचं देणंही भरपूर होतं. तरीही माझ्या तीव्र इच्छांच्या यादीत ज्या घरातून महासागराचा विहंगमय दृश्यवरून पाहता येईल असं स्वतःचं मोठं घर असावं, जगातील आकर्षक वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करता यावा, माझी सर्व कर्ज चुकती करता यावी, माझ्या कंपनीचा विस्तार करता यायला हवा, माझा प्रत्येक नातेसंबंध चांगल्या प्रकारे पूर्ववत व्हावा, माझ्या कुटुंबाच्या राहणीमानात सुधारणा घडून यावी, म्हणून पुन्हा एकदा माझ्या तब्येतीत 100% निरोगी व्हावं, जीवनाबाबत अमर्याद ऊर्जा, उत्साह आणि उत्कंठा मला वाटावी, त्याचबरोबर नेहमीच्या भौतिक गोष्टीही मला मिळाव्यात या इच्छांचा समावेश होता. माझी अत्यंत तीव्र पहिल्या क्रमांकाची इच्छा होती ती जी पूर्ण व्हावी सर्वस्वी अशक्य आहे असं आजूबाजूच्या अनेक लोकांना वाटत होतं, आणि ती म्हणजे माझ्या कामातून लाखो लोकांना आनंद मिळावा असं ते म्हणतात. माझ्या कामातून लाखो लोकांना आनंद मिळावा ही माझी अगदी पहिली इच्छा चांगल्या प्रकारे पूर्ण झाली. माझ्या बाकीच्याही इच्छा एका मागोमाग एक पूर्ण होत आल्या. असं प्रत्येक शब्द इथले खूप महत्त्वाचे आहे, म्हणून मी कुठलेही शब्द वगळले नाही आहेत. त्यामुळे व्हिडिओ थोडा लांब झाला तरी चालेल, पण तुम्ही ते शब्द आपल्या आयुष्यामध्ये वापर करा आणि इम्प्लिमेंट करा. Knowledge is not power, implementation is power. Okay, तर अगदी एक अगदी माझ्या डोळ्यासमोर पूर्ण झाल्या इच्छा पूर्ण झाली की मी यादीमधून तिच्या जी यादी होती त्यावरून कट मारत होते. जी इच्छा असायची त्यावर कट मारून दुसरी यादी तयार करून नवीन इच्छा ॲड करायच्या. कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करून तुमच्या इच्छा अगदी स्पष्ट तुमच्या डोळ्यासमोर पूर्ण झालेल्या पाहणे ही कृती करण्याची आता तुमची पाळी आहे, असं ते आपल्याला म्हणत आहेत रॉन्डा बर्न. दिवसाच्या सुरुवातीला तुम्ही तयार केलेल्या तुमच्या सर्वोच्च 10 इच्छांची यादी घ्या. यादीतील प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक इच्छा ही नीट वाचा. नंतर एक डोळे मिटून ती इच्छा पूर्ण झाल्याचं काल्पनिक चित्र डोळ्यासमोर आणा. ती इच्छा आता पूर्ण झाली आहे असं समजून जेवढी कृतज्ञता करता येईल तेवढी कृतज्ञता बाळगा आणि व्यक्त करा. तुमच्या इच्छांची यादी आज तुमच्या खिशात घेऊन जा, कुठेही जाताना सोबत. दिवसभर किमान दोनदा किंवा तीनदा, दिवसभरात किमान दोनदा किंवा तीनदा खिशातून यादी काढा आणि ती वाचा. त्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण झाली आहे, इच्छित गोष्ट तुम्हाला ती मिळाली आहे असं समजून प्रत्येक इच्छेसाठी शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या इच्छा लवकर पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर आजपासून तुमच्या इच्छांची यादी कायम तुमच्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवत जा, असा अतिशय मनापासून मी सल्ला देईल. तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा ती यादी उघडा, वाचा. प्रत्येक इच्छेसाठी शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुमची इच्छा अगदी तुमच्या डोळ्यासमोर पूर्ण होती, यादीतील पूर्ण झालेली इच्छा तुम्ही खोडून काढा. इच्छाचा त्यात नवीन इच्छांचा समावेश करा. जर तुम्ही माझ्यासारखे असाल तर यादीतील प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्यानंतर ती खोडताना तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू येतील, उभे राहतील, कारण कृतज्ञतेच्या जादुईच्या शक्तीने अशक्य ते शक्य करून दाखवलं आहे. या पद्धतीने आपल्याला एक इच्छाचा लिस्ट बनवायची आहे आणि जी इच्छा खूप महत्त्वाची वाटते तर त्यावर विचार करायचा आहे आणि दिवसभरामध्ये त्या इच्छा लिहून आपल्या खिशामध्ये ते कागद ठेवायचं आहे आणि दिवसभरातून 2 ते 3 वेळा ते आपल्याला उघडून वाचायचं आहे, जेणेकरून ती पूर्ण झाली असं म्हणून आभार व्यक्त करायचे आहे. ओके, तर जे अशक्य सुद्धा होत्या गोष्टी त्यासुद्धा शक्य झाल्या, फक्त ते त्यांना काळ लागला 4 वर्षाचा पूर्ण करायसाठी. तर आपल्याला सुद्धा प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा आहे, जरी काळ लागेल तरीही चालेल, पण अशक्यला शक्य करणे गरजेचं आहे, तर कृतज्ञता करायचीच आहे. आता येऊया आपण टास्कवरती. जादूची कृती क्रमांक 22, अगदी तुमच्या डोळ्यांदेखत तुमच्या वरदानांची मोजदाद करा. 10 वरदानांची यादी तयार करा. म्हणजे डे 1ची प्रॅक्टिस 10 ग्रॅटिट्यूड लिहा, आभारी आहे हे शब्द कारणे देऊन लिहायचे आहे. तुम्ही तयार केले, दुसरं आहे, तुम्ही तयार केलेली तुमच्या सर्वोच्च 10 इच्छांची यादी दिवसभराच्या सुरुवातीलाच तुमच्या बरोबर ठेवायची आहे. तुमच्या यादीतील प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक इच्छा ही नीट वाचा. नंतर डोळे मिटा आणि ती इच्छा पूर्ण झाल्याची कल्पनासुद्धा करा. ते चित्र डोळ्यासमोर आणा आणि शक्य असेल तेवढी तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तुमच्या इच्छांची यादी आज तुमच्या खिशात घेऊन जा. दिवसभरात किमान 2दा 3दा खिशातून काढून वाचा आणि शक्य झाली तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. आणि डे 2ची प्रॅक्टिस, मॅजिक रॉक हातात घ्या. दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी सांगा त्या मॅजिक रॉकला म्हणजे त्या दगडाला आणि तुम्ही झोपी जा. हा होता डे 22चा टास्क. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असं, म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला भरपूर सपोर्ट करा. Thank you so much. तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतलेत त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.